Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
जालना शहरातील रामनगर परिसरातील भीमनगर भागामध्ये काही समाजकंटकाकडनं बुद्ध विहार परिसरामध्ये दगडफेक करण्यात आली आहे. आपसी मतभेदातनं ही दगडफेक करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आहे. ही घटना दिनांक 17 फेब्रुवारी रोजी बुधवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास घडली. या घटनेमध्ये सुदैवानं जीवितहानी मात्र झाली नाही, मात्र काही नागरिक जखमी झालेत. जखमींवर जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू असून वंचित बहुजन आघाडीनं केला या घटनेचा निषेध. वंचित बहुजन आघाडी भीमनगर भागातील नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभी असून ज्यानं दगडफेक केली त्याला तात्काळ अटक करावी अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्याकडे केली आहे. आरोपींवर कायद्यानुसार कडक कारवाई करण्यात येईल असं आश्वासन पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी दिले. सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये पोलीस अधीक्षकांसह अप्पर पोलीस अधीक्षक आयुष निपाणी यांनीही भेट दिली असून सदर बाजार पोलीस ठाण्यात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात पुढील तपास सदर बाजार पोलीस हे करत आहेत.
लहाने साहेब, मला हे सांगा की आता भीमनगरमध्ये काही पुतळ्यावर दगडफेक अज्ञातांनी केली या काही आपसी मामला असेल, पण या संदर्भात आपण पोलीस स्टेशनला पण आलात, महिला पण आल्यात आणि आपण काय मागणी करतायत?
अतिशय निंदनीय घटना आहे. या घटनेचा मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. खूप गंभीर घटना झालेली आहे. त्यांचा वैयक्तिक काय वाद असन आणि आरोपीला काही जात नसती, ज्याने कोणी त्या पुतळ्यापाशी दगडफेक केली आहे, पुतळ्याच्या परिसरामध्ये पुतळ्याला ते संरक्षण जाळी असल्या कारणाने तिथं पुतळ्याला काही इजा झाली नाही आणि तिथल्या काही आमच्या समाज बांधवाला दगडफेकमध्ये दगड लागलेले आहे. त्या आरोपीला तात्काळ अटक करण्यासाठी आम्ही आता SP साहेबाला सुद्धा भेटलो, त्यांना सांगितलं, DYSPची चर्चा झाली आमची. वंचित बहुजन आघाडीचे सगळे कार्यकर्ते तातडीने माहीत झाल्या झाल्या धावून आलो आहे आम्ही आणि समाज हे भीमनगरच्या समाज बांधवाचे पाठीशी वंचित बहुजन आघाडी खंबीरपणे उभी आहे. असं प्रकरण घडू नये. काही दिवसापूर्वी त्या लोकांचे वाद झाले होते आणि ते वाद आता 14 एप्रिल निमित्ताने आणि आता ही रामनवमीच्या निमित्ताने हे वाद आता पेटला, पुन्हा पेटलेला आहे आणि ते बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्यावर दगडफेक झाली असं आम्हाला माहीत झालं. ते जाऊन पाहिलं प्रत्यक्ष, ते जाळीमुळं काही दगडं बाबासाहेबाला लागले नाही. त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. अशा घटना परत होऊ नये. जे कोणी आरोपी त्यांना कडक कारवाई करा अशी आमची मागणी आहे वंचित बहुजन.
हां हां आई, मला सांगा काय झालं इथे तुमच्याकडे?
आतमध्ये आमच्या गल्लीमध्ये दगडफेक झाली साहेब.
बर
पत्रावर चढून पोरानं दगडफेक केली.
बर.
यांचा वारंवार अत्याचार होतोय.
महिलाला मारले ते सांगा.
काय काय झालं?
दगडफेक, पत्रावर गेले पोरं, दगड फेकू लागले.
कोण होते?
पुतळ्यावर बी दगड.
कोण होते ते?
कोण होते?
पुतळ्यावर दगडफेक झाली. कोणी सांग, कोणी.
हा, झाले नाही तर, पण आता कोण होतं आम्हाला माहित नाही ना, ते होऊन गेले. ते 3-4 जण आहेत, नाव नाही माहित त्यांचं. चार जण आहेत.
आणि केव्हा झाला हा सगळा प्रकार?
कधी झाला हा प्रकार? कधी झाला?
संदीप चांदणे, यश वावड, निलेश कांबळे, नेमाडे, गणेश कांबळे.
याच्याने काय झालं? कोणाकोणाला मार वगैरे लागला?
हा, ती बाई ऍडमिट आहे दवाखान्यामध्ये. पटले ना तिचे 4 जणांनी जाऊन यायचे दांडे टाकले ना 2-3, म्हणून तर एवढं ते त्यांनी हे केलं.
लहान मुलाला सुद्धा दगड लागला.
हे विहाराला बी इटा मारल्या हे
बाबासाहेबाच्या.
आणि केव्हा झाली घटना? केव्हा झाली?
आता अर्धा घंटा झाला, 4-5च्या सुमारास झाला.
आता मग हा.
प्रतिनिधी Nazim Maniyar, NTV news Marathi, Jalna.